बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. मराठा समाजाला देण्यात आलेल्या 10% आरक्षणाला आव्हान देणाऱ्या याचिकांवर सुनावणी घेऊन त्या तात्काळ हातावेगळ्या करा, असे महत्त्वपूर्ण आदेश सर्वोच्च न्यायालयाने एका प्रकरणात सुनावणी करताना मुंबई हायकोर्टाला दिले. न्यायालयाने या प्रकरणी हायकोर्टाच्या मुख्य न्यायाधीशांना एक नवं खंडपीठ स्थापन करण्याचेही निर्देश दिलेत. राज्य सरकारने मराठा समाजाला सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास ठरवत SCBC प्रवर्गात 10% आरक्षण दिलंय. पण या निर्णयाला हायकोर्टात आव्हान देण्यात आल्यामुळे हा मुद्दा हायकोर्टात खितपत पडलाय. त्यातच वैद्यकीय प्रवेशाचे नवे शैक्षणिक वर्ष जवळ आल्यामुळे याचिकाकर्त्यांनी या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात धाव घेऊन न्याय मागितला. त्यांच्या याचिकेवर सुनावणी करताना सरन्यायाधीश BR Gavai आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या खंडपीठाने मुंबई हायकोर्टाला प्रस्तुत प्रकरणात तत्काळ खंडपीठ स्थापन करून त्यावर जलद निर्णय घेण्याचे निर्देश दिले. ज्येष्ठ विधिज्ञ रवी देशपांडे आणि अश्विन देशपांडे यांनी विद्यार्थ्यांच्या बाजूने युक्तिवाद करताना कोर्टापुढे या प्रकरणातील गांभीर्य विशद केलं. प्रस्तुत प्रकरणातील युक्तिवाद एप्रिल 2024 मध्ये मुंबई हायकोर्टापुढे पूर्ण झालाय. पण मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांची दिल्ली उच्च न्यायालयात बदली झाल्यामुळे पुढील सुनावणी रखडली आहे. विशेषतः त्यांच्या बदलीमुळे या प्रकरणाची सुनावणी करणारे खंडपीठही आपसुकच बरखास्त झालं. तेव्हापासून यासंबंधी नवे खंडपीठ स्थापन करण्यात आलं नाही. यामुळे मराठा समाजातील विद्यार्थ्यांचे वैद्यकीय प्रवेश संकटात सापडण्याची चिन्ह आहेत, असं ते म्हणाले. त्यावर सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाला मराठा समाजातील विद्यार्थ्यांना वैद्यकीय प्रवेशात 10% आरक्षण देणाऱ्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या याचिकांवर तत्काळ निर्णय घेण्याचे निर्देश दिले. एवढंच नाही तर कोर्टाने हायकोर्टाच्या मुख्य न्यायाधीशांना या प्रकरणी नवे खंडपीठ स्थापन करण्याचेही आदेश दिलेत.
सामाजिक कार्यकर्त्या अंजनी दमानिया यांनी दाखल केलेल्या मानहानीच्या एका प्रकरणात वांद्रे कोर्टाने गुरुवारी सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांना नोटीस बजावली आहे. यामुळे चव्हाण यांच्या अडचणीत भर पडण्याची शक्यता आहे. अंजनी दमानिया यांनी सरपंच संतोष देशमुख हत्याकांड व कृषी घोटाळ्यावरून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांची पुरती कोंडी केली होती. त्यांनी मुंडेंवर मंत्रिमंडळाची मंजुरी नसताना खोटा शासनादेश काढून कृषी खात्याची शेकडो कोटींची रक्कम लाटल्याचा आरोप केला होता. या पार्श्वभूमीवर सूरज चव्हाण यांनी दमानिया यांचा उल्लेख सुपारीबाज व रिचार्जवर चालणारी बाई असा केला होता. सूरज चव्हाण यांच्या या टीकेनंतर अंजनी दमानिया यांनी त्यांच्या विरोधात मानहानीचा दावा दाखल केला होता. या प्रकरणी गुरुवारी वांद्रे कोर्टात सुनावणी झाली. त्यात कोर्टाने सूरज चव्हाण यांना नोटीस बजावली. अंजनी दमानिया यांनी याविषयी बोलताना सांगितले की मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सूरज चव्हाणवर वांद्रे कोर्टात मानहानीची याचिका दाखल केली होती.
ते मला सुपारीबाज बाई, रिचार्जवर चालणारी बाई म्हणाले होते. या प्रकरणाची आज सुनावणी झाली. त्यानंतर मॅजिस्ट्रेट कोर्टाने सूरज चव्हाण यांच्याविरोधात नोटीस काढून त्यांना 28 जुलै रोजी कोर्टात हजर राहण्याचे आदेश दिले. सूरज चव्हाण आपल्या एका पोस्टमध्ये म्हणाले होते, धनंजय मुंडे यांच्यावर आरोप करण्यासाठी रिचार्जवाल्या ताईंच्या खात्यावर 25 खोक्यांचा बॅलन्स टाकण्यात आला आहे. काहीही काम न करता वर्षाला 15 देश फिरणाऱ्या आणि 2.5 कोटी रुपयांचा टॅक्स भरणाऱ्या स्वयंघोषित समाजसेविका ताई, कोणाच्या माध्यमातून तुमचा रिचार्ज झाला आहे हे आम्ही पुराव्यासह लवकरच बाहेर काढू.
जिल्हा प्रशासनाकडून परवानगी न मिळाल्यानंतरही राहुल गांधी गुरुवारी दरभंगा येथील आंबेडकर वसतिगृहात पोहोचले. जरी ते विद्यार्थ्यांशी संवाद साधू शकले नाहीत तरी त्यांनी व्यासपीठावरून त्यांना संबोधित केलं. NSUIच्या शिक्षा न्यायसंवाद कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी आलेल्या राहुल यांचे भाषण अवघ्या 12 मिनिटात संपलं. यावेळी त्यांनी आंबेडकरांचा फोटोही दाखवला. राहुल 15 मिनिटं कार्यक्रमस्थळी थांबले. आता ते दरभंगाहून पाटण्याला रवाना झालेत. राहुल म्हणाले की 24 तास अत्याचार होत असतात. तुमच्या विरुद्ध पेपर लीक होत आहेत. तुम्हाला बोलू दिले जात नाहीये. जातीय जनगणना योग्य पद्धतीनं झाली पाहिजे. या देशात 90% लोकसंख्येसाठी बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग नाही. वरिष्ठ नोकरशाहीत तुमचे लोक शून्य आहेत. डॉक्टरांमध्येही तुमचे किती लोक आहेत? शून्य आहेत. शिक्षण व्यवस्थेत तुमचे किती लोक आहेत? शून्य. तुम्ही वैद्यकीय व्यवस्थेत तुमचे किती लोक आहेत? शून्य. जर तुम्ही मनरेगाची यादी पाहिली तर सर्व लोक तुमचे आहेत. जर तुम्ही मजुरांची यादी काढली तर ती तुमच्या लोकांनी भरलेली असेल. सर्व पैसे आणि करार 8-10% लोकांच्या हातात जातात. तुम्हाला असंबद्ध गोष्टी सांगून तुमचे लक्ष दुसरीकडे वळवले जाते. पण तुम्हाला एकत्र उभं राहावं लागेल. बिहार पोलिसांनी मला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण ते मला थांबवू शकले नाहीत, कारण तुम्हा सर्वांची शक्ती माझ्या मागे आहे. म्हणूनच जगातील कोणतीही शक्ती आपल्याला रोखू शकणार नाही. लोकसभेत आम्ही पंतप्रधान मोदींना सांगितलं की तुम्हाला जातीय जनगणना करावी लागेल, संविधान कपाळावर लावावं लागेल. तुमच्या दबावामुळे पंतप्रधानांनी जातीय जनगणना करण्याची घोषणा केली, पण ते लोकशाही, संविधान आणि जातीय जनगणनेच्या विरोधात आहेत. हे अदानी अंबानींचे सरकार आहे.
अजित पवार हे शरद पवार यांच्या पक्षाला त्यांच्या गटामध्ये घ्यायला तयार नाहीत, अशा शब्दात उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी दोन्ही राष्ट्रवादी विलिनीकरणावर खोचक टोला लगावला आहे. यासंबंधी ते म्हणाले की शरद पवार यांचा पक्ष मूळ पक्ष आहे, ते अजित पवार यांच्या गटात कशासाठी जातील असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केलाय. मोदी शहा गेल्यानंतर त्यांच्याकडे काहीही राहत नाही, त्यामुळे हे दिवस निघून जातील असा सल्ला देखील त्यांनी शरद पवार यांच्या पक्षातील नेत्यांना दिला आहे.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे लवकरच देशाच्या राजकारणातून बाजूला होतील असा दावा देखील संजय राऊत यांनी केला आहे. त्यांना देशातील राजकारणातून जावे लागेल, फक्त माझे पुस्तक येण्याची वाट पहा, त्यात तुम्हाला बऱ्याच गोष्टी समजतील, असे देखील संजय राऊत यांनी म्हटले आहे. माझे पुस्तक आल्यानंतर अमित शहा यांच्या अधपतनाला सुरुवात होणार असल्याचा दावा देखील संजय राऊत यांनी केला आहे. भाजपच्या वतीने काढण्यात येणाऱ्या तिरंगा यात्रेवरही त्यांनी निशाणा साधला. तिरंगा यात्रा काढण्याचे कारण काय असा प्रश्न राऊत यांनी उपस्थित केला आहे. जागतिक युद्धाच्या इतिहासात पहिल्यांदाच शस्त्रसंधी झाल्यानंतर अशा प्रकारे आनंद साजरा होत असल्याचा आरोप त्यांनी केला. युद्धविराम आणि माघार घेत शस्त्रसंधी करून हाच विजय मानून एक पक्ष विजयी सोहळा साजरा करत आहे असा आरोप राऊत यांनी केला आहे. शस्त्रसंधी हा विजय कसा असू शकतो? दुसऱ्यांच्या हस्तक्षेपाने झालेली शस्त्रसंधी हा विजय कसा असू शकतो, असे प्रश्न राऊत यांनी विचारले आहेत.
ऑपरेशन सिंदूरनंतर संरक्षण मंत्री राजनाथ सिंह पहिल्यांदा जम्मू आणि काश्मीरमध्ये पोहोचले. राजनाथ यांनी श्रीनगरमधील बदामी बाग छावणीला भेट दिली. इथं त्यांनी पाकिस्तानने डागलेले मोर्टार आणि गोळ्यांचे तुकडे पाहिले. राजनाथ म्हणाले की, पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी धर्माच्या आधारे निष्पाप लोकांना मारलं. आम्ही त्यांच्या कर्माच्या आधारे त्यांना मारलं, हा आमचा धर्म होता. संरक्षण मंत्र्यांच्या भेटीपूर्वी गुरुवारी सकाळी भारतीय सैन्याने अवंतीपोरा येथील त्राल इथं 3 दहशतवाद्यांना ठार मारलं. लष्कराच्या सूत्रांनी सांगितलं की यामध्ये एक टॉप कमांडर आसिफ शेखचाही समावेश आहे. याशिवाय आमिर नझीर वाणी आणि यावर अहमद भट्ट यांचाही मृत्यू झालाय. पहलगाम हल्ल्यानंतर सरकारने जाहीर केलेल्या 14 दहशतवाद्यांच्या यादीत या तिघांचा समावेश होता. तथापि अधिकाऱ्यांनी अद्याप दहशतवाद्यांच्या मृत्यूची पुष्टी केलेली नाही. गेल्या 3 दिवसात जम्मू आणि काश्मीरमध्ये ही दुसरी चकमक आहे. यापूर्वी 13 मे रोजी शोपियान जिल्ह्यातील केलर इथं सुरक्षा दलांशी झालेल्या चकमकीत लष्कर ए तैयबाचे 3 दहशतवादी मारले गेले होते. बुधवारी केलरमधूनच शस्त्रांचा मोठा साठा जप्त करण्यात आला होता. दुसरीकडे बुधवारी केंद्र सरकारने सांगितलं की ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारतीय हवाई दलाने चीनची संरक्षण यंत्रणा जाम केली आणि पाकिस्तानचे नूर खान आणि रहीम यार खान हवाई तळ 23 मिनिटात उद्ध्वस्त केला. भारतीय संरक्षण यंत्रणेने पाकिस्तानची शस्त्र नष्ट केली. प्रेस कॉन्फर्मेशन ब्युरोने बुधवारी ही माहिती दिली. PIBने सांगितले की हे काम भारतीय संरक्षण प्रणाली पेचोरा, OSA, AK आणि आकाश क्षेपणास्त्र प्रणालीसह केलं गेलं. ही शस्त्र चीन, तुर्कीने पाकिस्तानला दिली होती.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी फेरप्रभाग रचना करण्याचे निर्देश निवडणूक आयोगाने राज्य सरकारला दिले आहेत.
सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी निवडणूक आयोगाने तयारी सुरू केली आहे. त्यानुसार आता राज्य सरकारला फेरप्रभार रचना करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मागील जवळपास 5 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडलेल्या आहेत. त्यामुळे राज्यभरातील राजकारणामध्ये अस्वस्थता होती. मात्र अखेर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार आता आगामी 4 महिन्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीची सर्वच राजकीय पक्षाच्या वतीने देखील तयारी सुरू करण्यात आली आहे. त्यातच आता निवडणूक आयोगाने देखील या निवडणुका लवकरात लवकर घेण्यासाठी कंबर कसली आहे. यात आता राज्य सरकारला फेरफार रचना करण्याचे निर्देश निवडणूक आयोगाच्या वतीने देण्यात आले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रखडलेल्या निवडणुका पुढील 4 महिन्याच्या आत घेण्याचे महत्त्वपूर्ण निर्देश सर्वोच्च न्यायालयाने सुनावणी करताना दिले. कोर्टाने ही निवडणूक 1994 ते 2022 पर्यंत ओबीसी आरक्षणाची जी स्थिती होती त्यानुसार घेण्याचे आदेश दिलेत. विशेषतः राज्य निवडणूक आयोगाला यासंबंधी 4 आठवड्याच्या आत अधिसूचना जारी करण्याचेही निर्देश दिलेत. त्यामुळे महाराष्ट्रातील रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा बार दिवाळीपूर्वी उडणार हे निश्चित झाले आहे. ओबीसी आरक्षणाच्या वादामुळे महाराष्ट्रात 2021 पासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या आहेत. न्यायमूर्ती सूर्यकांत व न्यायमूर्ती NK सिंह यांच्या खंडपीठापुढे या प्रकरणी सुनावणी झाली. त्यात कोर्टाने ह्या निवडणुका 4 महिन्यांच्या आत घेण्याचे निर्देश दिलेत. कोर्टाच्या आदेशानुसार ओबीसी समुदायाला 2022 पूर्वी असणारे आरक्षण कायम ठेवून 4 महिन्याच्या आत ही निवडणूक घ्यावी लागेल. ही निवडणूक बांठिया आयोगाच्या अहवालाला आव्हान देणाऱ्या याचिकांवरून निकालाच्या अधीन असतील, असेही कोर्टाने या प्रकरणी स्पष्ट केले आहे.
भारतीय उद्योगपती मुकेश अंबानी यांनी बुधवारी कतारमध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची भेट घेतली. या दरम्यान दोघांनीही हस्तांदोलन केलं. मुकेश अंबानीही काही वेळ थांबून ट्रम्प यांच्याशी बोलताना दिसले. बुधवारी दोहा इथं अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि कतारचे अमीर Sheikh Tamim bin Hamad Al Thani यांच्यात 1.2 ट्रिलियन डॉलर्स किमतीचे स्वतंत्र करार झाले. व्हाईट हाऊसच्या मते यामध्ये दोन्ही देशांमधील 243 अब्ज डॉलर्सचा आर्थिक करार देखील समाविष्ट आहे. या आर्थिक करारात कतार एअरवेजकडून बोईंग विमानांची खरेदी, शस्त्र, नैसर्गिक वायूंची खरेदी आणि क्वांटम तंत्रज्ञानाशी संबंधित व्यवहारांचा समावेश आहे. कतार एअरवेजने बोईंग आणि जीई एरोस्पेससोबत 210 मेड इन अमेरिका बोईंग 787 ड्रीमलायनर आणि 777X विमानं खरेदी करण्यासाठी करार केला. त्याची किंमत 96 अब्ज डॉलर्स आहे. ट्रम्प यांच्या दुसऱ्या कार्यकाळातील पहिल्या परदेश दौऱ्याचा भाग म्हणून बुधवारी सौदी अरेबियानंतर कतारमध्ये पोहोचले.
कतारच्या अमीरने स्वतः दोहा विमानतळावर ट्रम्पचं स्वागत केलं. त्यांचं स्वागत लाल रंगाचे सायबर ट्रक आणि उंटांनी केलं. ट्रम्प आज त्यांच्या मध्य पूर्व दौऱ्याच्या शेवटच्या दिवशी UAEला पोहोचतील. इथं ते UAEचे अध्यक्ष Sheikh Mohammed bin Zayed Al Nahyan यांची भेट घेतील. आर्टिफिशियल इंटेलिजन्स, सेमीकंडक्टर आणि ऊर्जेशी संबंधित मुद्द्यांवर दोन्ही देशांमध्ये करार होऊ शकतो. तत्पूर्वी ट्रम्प यांनी रियाधमध्ये सीरियाचे अंतरिम अध्यक्ष अहमद अल शारा उर्फ अबू मोहम्मद अल जुलानी यांची भेट घेतली. बीबीसीच्या वृत्तानुसार 2000 नंतर अमेरिका आणि सीरियाच्या राष्ट्रप्रमुखांची भेट होण्याची ही पहिलीच वेळ आहे. अमेरिकेने जुलानींवर 10 लाख डॉलर्सचं बक्षीस ठेवलं होतं, परंतु गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये जुलानी अंतरिम अध्यक्ष झाल्यानंतर हे बक्षीस मागं घेण्यात आलं.
तुर्कीविरोधात पुण्यातील व्यापाऱ्यांनी राष्ट्रप्रथम ही भूमिका स्वीकारली असून त्या व्यापाऱ्यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अभिनंदन केले आहे. पहलगाममधील हल्ला हा केवळ भारतीयांवर हल्ला नव्हता, तर तो मानवतेवर झालेला हल्ला होता. मानवतेच्या हल्लेखोरांना मदत करणार नाही ही आमच्या व्यापाऱ्यांची भूमिका अभिनंदनास पात्र असल्याचेही त्यांनी म्हटले आहे. राष्ट्रप्रथम ही भूमिका पुण्याच्या व्यापाऱ्यांनी स्वीकारली, त्या व्यापाऱ्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो. त्या व्यापाऱ्यांना पाकिस्तानमधून धमकी मिळाली आहे, मात्र त्यांनी काळजी करू नये. पाकिस्तानमध्ये घुसून त्यांना मारणारा हा भारत आहे. कोणत्याही पोकळ धमक्यांना घाबरण्याची आवश्यकता नाही. राष्ट्रप्रथम या भूमिकेवर सर्वांनी कायम राहावे ही नैसर्गिक भावना तयार होत असल्याबद्दल त्यांचे अभिनंदन असल्याचे फडणवीस यांनी म्हटले आहे. मराठा आरक्षण संदर्भ सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाबाबत आमची देखील तयारी आहे. उच्च न्यायालयाने खंडपीठ तयार केल्यानंतर सरकारची बाजू भक्कमपणे मांडणार असल्याचे देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले आहे. वास्तविक मराठा समाजाला देण्यात आलेल्या 10% आरक्षणाला आव्हान देणाऱ्या याचिकांवर सुनावणी घेऊन त्या तत्काळ हातावेगळ्या करा असे महत्त्वपूर्ण आदेश सर्वोच्च न्यायालयाने एका प्रकरणात सुनावणी करताना मुंबई हायकोर्टाला दिले आहेत. न्यायालयाने या प्रकरणी हायकोर्टाच्या मुख्य न्यायाधीशांना एक नवे खंडपीठ स्थापन करण्याचेही निर्देश दिलेत. याविषयी ते बोलत होते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आम्हाला महायुती म्हणूनच लढायच्या असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. आम्ही तिन्ही पक्ष एकत्रित आहोत. आमची महायुती भक्कम आहे. मात्र स्थानिक कार्यकर्त्यांची निवडणूक असल्यामुळे अपवादात्मक काही ठिकाणी स्वतंत्र निवडणुका लढल्या जाऊ शकतात. मात्र असे एखादे ठिकाण सोडले तर आम्ही सर्वच ठिकाणी एकत्र लढणार असल्याचे त्यांनी जाहीर केले. मात्र ज्या ठिकाणी आम्ही स्वतंत्र लढणार आहोत त्या ठिकाणी एकमेकांवर टीका न करता सकारात्मक प्रचार करण्याचा आमचा प्रयत्न असेल. ज्या ज्या ठिकाणी महायुती असेल त्या त्या ठिकाणी महायुतीच करण्याचा आमचा प्रयत्न असल्याचे देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले आहे.